जोडीचा मान तुम्हाला मिळालेला आहे. तुमच्या काय भावना आहेत आणि तयारी काय आहे?
एक सांगण्याचं महत्त्वाचं म्हणजे एक कारण असं, जे जगद्गुरू ज्ञानेश्वर माऊली हा जो सोहळा आहे हा फक्त Maharashtra पुरता नाही आहे, तो अख्ख्या पूर्ण देशामध्ये पूर्ण जगामध्ये याचा नाही का आनंद सगळे वारकरी समाज घेत असतात. या सोहळ्यासाठी आमच्या झेंडोडी गावच्या वतीने आमचे चुलत भाऊ आहेत ह्यांचा आणि हे शिंदे पाहुणे आहेत ह्यांचा एक, या दोघांच्या बैलांना एक एक बैलांना जो एवढा मोठा मान भेटला तो मान मिळवण्यासाठी याच्या मागं पण असं सहजासहजी नाही भेटलेला, ह्याच्या मागं पण फार कष्ट असतात. आमचे लोकनेते दादासाहेब जाधवराव, बाबाराजे जाधवराव यांचा या ठिकाणी मोठा वाटा असतो. हे ग्रामपंचायतचं आम्हाला लेटर मिळतं, त्या लेटरवरती आम्ही आळंदीचे देवस्थान असतं ट्रस्ट, त्यांच्याकडनं ती परवानगी मिळते. ती परवानगी मिळाली त्याच्यानंतर मग तो बैलजोड लावला जातो. तर तो बैलजोड लावणं म्हणजे कसला पण बैल लावून उपयोग नाही, त्यासाठी चांगलेच बैल लागले पाहिजे अशी त्यांची एक मागणी असते. त्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करून बैलजोड घेतला जातो. तो बैलजोड घेतल्यानंतर नुसतं फक्त आणून उपयोग नसतो, त्याचा खाण्याचा रतीब जो असतो, रतीब म्हणा किंवा त्याचा जो ट्रेनिंग असतो, व्यायाम असतो, तो महिना म्हणजे एक महिन्यापूर्वीपासूनच एक आनंद किंवा हा सण साजरा केला जातो. अशा पद्धतीचा आम्ही बैलाची देखरेख केली जाते.
तुमची वारकरी स- पिढीची काय परंपरा?
आमच्या गावामध्ये आमचं गाव झेंडेवाडी गाव हे संतांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी दोन संत म्हणजे ज्यांनी स्वतः समाधी म्हणजे इथं घेतलेली असे दोन संतांचं गाव म्हणून ओळखलं जातं आमचं झेंडेवाडी. त्यात आमचं एक मोठं महत्भाग्य आहे की आमची बैलजोडी लावल्यानंतर जो रथ घाटातनं वरती जो पुण्यापासून सासवडपासून सगळ्यात मोठा अवघड टप्पा जो आहे घाटाचा, तो घाटचा टप्पा पार करून आल्यानंतर आमच्या गावाचं एक भाग्य आहे की आमच्या गावाला इथं पालखी एक पाऊण तास थांबते. त्या पाऊण तासामध्ये इथं आमच्या गावातील सर्व लोकांना म्हणा किंवा इथं पंचक्रोशीतील सर्व लोकांना दर्शन मिळतं. त्या दर्शनासाठी आमच्या ग्रामपंचायत जे आहे यांनी बघा इथं मागं तुम्हाला दिसू शकतं, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. इथं महिलांची रांग सेपरेट असते, पुरुषांची रांग सेपरेट असते, त्यांना कुठल्याही महिलाला कुठलाही त्रास प्रकारचा होणार नाही याची दक्षता घेतली जाते.
यंदा सरावादरम्यान कसा कसा सराव केला बैलाचा?
बैलांचा सराव करत असताना सकाळी लवकर उठून कुठलाही ट्रॉफिक नसताना बैल आम्ही खाली घाटाखाली नेतो बैलगाडीला जुंपून. तर तिथनं म्हणजे पंधरा वीस दिवस रोज बैल जुंपायचे, त्यानंतर सरावाला चालवायचं, दोन दोन तीन तीन किलोमीटर चालवायचे, त्यानंतर आवताला मार चालवायचे नाही का, अशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. त्यांना रतीब पण त्या पद्धतीचा दिला जातो.
तुम्ही आता म्हटलात की बैलजोडी तुम्ही विकत घेतली, कितीला विकत घेतली, काय?
आता ह्यांनी बैलजोडी घेतली तर एक बैल कमीत कमी पावणे दोन लाखाचा आहे. ह्यांचा पण एक बैल आहे, तो पण त्याच जवळपासच्या रकमेचा आहे. म्हणजे दोन म्हणजे एका बैल म्हणजे एक बैल पावणे दोन लाख म्हणजे असे दोन बैल साडेतीन चार लाख पर्यंत घेतले जातात बैल असे. म्हणजे का तर तो एक आनंद मोठा असतो, कारण वर्षातनं एकदा चान्स मिळालेला असतो आणि ते एक भाग्य आहे की माऊलींच्या रथाला बैल जोड लागणार आहे, ह्याच्यामुळं ते घ्यावं लागतं. त्यामुळे एवढ्या मोठ्या रकमेचा बैल घेतलेला आहे.
बैलजोडीचं नाव काय आहे?
एकाच्या बैलाचं नाव आहे आमच्या भावाच्या हरण्या आणि ह्यांच्या बैलाचं नाव आहे राजा. बैल पाहिले तरी डोळ्याचं पारणं फिटल असे देखणं स्वरूपाचे असे दोन बैल जोड आहेत.
कुठून घेतले बैल तुम्ही?
एक आपला बैल कुठं कोरेगाववरून ना, कोरेगाव सातारावरून तिथनं घेतलेला आहे आणि सिद्धटेकवरून एक बैल आणला.
सिद्धटेक.
अशा पद्धतीचे दोन बैल जोड आहेत.
अ, साधारण कधी घेतले तुम्ही बैलजोड हे?
बैल घेऊन कमीत कमी एक दीड महिना झाला असेल. बैल ज्यावेळेस इकडे आणले तेव्हापासून आम्ही म्हणजे सांगितलं ना मगाशी की एक महिनाभर क्लिअर आमचा एक उत्साहच वेगळा असतो. म्हणजे जे बैलजोडी जसे आणले ना, बैलाला ट्रेनिंग देणं, त्याला सराव करून घेणं नाही का, म्हणजे ते उत्साह वेगळाच असतो.
ग्रामस्थ म्हणून बैल
असते ना, ज्यावेळेस बैलजोडी रथाला न्यायची ना, त्याच्या आदल्या दिवशी बैलाला मस्तपैकी रात्रीचं शेक वगैरे पायाला वगैरे गरम पाण्याचा शेक दिला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून बैलाला स्वच्छ धुवावं लागतं. स्वच्छ धुवून बैलाला सजाव सजावतो आम्ही, रंगरंगोटी करून नाही का, ते बैलाच्या अंगावरती व्यवस्थित मस्तपैकी असं गुलाल वगैरे लावून त्याला शिंगाला हे लावून काय म्हणतात त्याला ते शेंबे वगैरे तसले असतात ते लावून बैल एकदम टकटकीत मस्त असं देखणा स्वरूपात बनवून त्यासमोर हलगेवाले असतात आपले, हलगेवाले वाजून फटाके बिटाके वाजून गावातनं त्यांची मिरवणूक काढली जाते.
शेंबे.
मग तिथनं इथं माऊलींच्या विसाव्यापाशी येऊन थांबतो. मग ते आमचे बाबाराजे जाधवराव आहेत, त्यांच्या हस्ते बैलाचे पूजन होतं, मग बैल खाली जातं.
पा- पालखीचा बहुमान मिळाला तुम्हाला रथ ओढण्याचा, तर तुमच्या काय भावना आहेत?
हम्म. नाही, आमच्या भावना चांगल्याच आहेत. चांगल्या भावनेसाठी आणि देवाच्यासाठी व्यवस्थित आपण सगळ्यांनी मिळून करतोय.
बरं. आणि पालखीला मान मिळाल्यापासून बैलांच्या बाबतीत काय काळजी घेतली, काय खुराक आहे?
बैलांच्या बाबतीत काळजी म्हणजे त्यांचं सांभाळणं, व्यवस्थित सांभाळणे, त्यांना सराव देणे, हे कामं करून घेतो आम्ही त्यांच्या.
तो बैल तुमच्याकडे व- पारंपरिक शेती असल्यामुळे शेतीसाठी बैल लागतो,
हा, शेतीसाठी पण आहेत ते ते शेतीला पण चालू आहे.
ते चालू.
पहिल्यापासून शेती आपण बैलावरच करतो आणि असं मान मिळालं की पालखीला सुद्धा देतो.
हा.
तुमचाही बैल आहे या अ, पालखी सोहळ्यामध्ये, तुमची काय तयारी आणि कसं कसं सराव आहे?
तयारी चांगली चाललेली आहे. अं, तयारी एकदम जोरात आहे. सगळं ट्रेनिंग बिनिंग झालेलं आहे बैलांचं, काहीच विषय नाही आहे. बाकी काय.
तर तुमची निवड झाल्यानंतर शासकीय यंत्रणेतनं कोण कोण तुमच्याशी संपर्क करतं काय?
शे अधिकारी असतील, डॉक्टर असतील, ते सगळे करतात चौकशी नाही का बैलाची.
अ, ही बैलजोडी सिलेक्ट करण्याची प्रोसेस कशी असते, तुमच्या भावना काय, तुम्ही काय तयारी केली होती यासाठी?
बैल जोडी सिलेक्ट करण्यासाठी आमची ग्राम ग्रामपंचायतची एन ओ सी लागते. त्याच्यानंतर ना आळंदीत जाऊन त्यांच्या देवस्थानच्या ट्रस्टचं जे असतं पत्र, ती लेटर ती मिळल्याच्या नंतरच आपल्याला ते लावून देतात, परवानगी मिळते. आणि परवानगी नसेल तर लावून देता येत नाही. त्याच्यासाठी पूर्ण एक महिना जातो अख्खा परवानगी घेण्यासाठी.
एवढा मोठा समाज असतो त्यांच्यामधून बैलजोडी, मग बैलजोडीला काही वेगळं प्रशिक्षण दिलं जातं का?
पब्लिकमध्ये फिरवले जातात ना.
पब्लिकमध्ये फिरवावं लागतात आणि त्याच्या घाटाने दोन तीन वेळा खाली वर करून नाही का चालवून त्यांना त्याचा सराव द्यावा लागतो.
तुम्ही काही वेगळी तयारी केली का बैलांच्या बाबतीत?
नाही, वेगळी नाही. आमची शेतीला बैल चालूच असतात. त्याच्यानंतर थोडंसं डांबरावरती चाललं की त्यांचा थोडा सराव होतो आणि नंतर पब्लिकमध्ये चालतात, काय विषय नाही.
अ, काका, तुम्ही बैलजोडी खास याच्यासाठी बैल विकत घेतलाय, काय सांगाल? का अ, असं वाटलं की पालखीसाठी बैल विकत घेतला?
पालखीसाठी विकत घेतला म्हणजे आपल्याला देवासाठी करायचंच होतं ते.
कितीला घेतलं बैल?
बैल आम्ही घेतलाय दीड लाखाला.
दीड लाखाला बैल. बैलाचं नाव काय
हम्म. राजा.
आणि दुसऱ्या बैलाचं?
यांच्या बैलाचं नाव आहे हरण्या.
राजा हरण्या. म्हणजे हे दोघ जण उद्या ओढणार आहेत रथ.
हा, चार नंबरला.
कसं वाटतंय?
एकदम छान.